राज्य सरकारच्या नागपूरमधील प्रादेशिक अंडी उबवणी केंद्रमधील पोल्ट्री फार्ममध्ये गेल्या काही दिवसापासून शेकडो कोंबड्यांचा मृत्यू होत होता. काही दिवसातच पोल्ट्री फार्ममधील तब्बल दोन हजार सहाशे पन्नास कोंबड्या दगावल्या. कोंबड्यांचा मृत्यूचा हा आकडा हा धडकी भरवणारा होता. त्यामुळे अचानक इतक्या मोठ्या संख्येने कोंबड्यांचा मृत्यू का होत आहे यासाठी पशुसंवर्धन अधिकारी आले आणि त्यांनी पाहणी केली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पोल्ट्री फार्ममधील उर्वरित कोंबड्या आणि त्यांची अंडी नष्ट करण्यात आली. नेमकं याचं कारण काय होतं जाणून घेऊया. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. तर पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांचा मृत्यू का झाला हे तपासण्यासाठी पुणे आणि भोपाळमधील उच्च सुरक्षा प्रयोगशाळेत तपासणीसाठी नमुने पाठवण्यात आले होते. अहवाल समोर आल्यावर नियमानुसार संबंधित पोल्ट्री फार्मच्या एक किलोमीटरचा परिसर बाधित क्षेत्र तर दहा किलोमीटरपर्यंतचा परिसर निगराणी क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आला. नमुने पाठवण्यात आले होते. त्याचा चार मार्चला अहवाल आला. या अहवालामध्ये कोंबड्यांना बर्ड फ्लूची म्हणजेच एव्हियन इन्फ्लुएन्झाची लागण झाल्याचं सिद्ध झालं. त्यानंतर अहवाल आला. त्या दिवशीच पाच मार्चला रात्री संबंधित पोल्ट्री फार्ममधील आठ हजार पाचशे एक कोंबड्यांची कलिंग म्हणजेच कोंबड्या मारण्याची प्रक्रिया करण्यात आली. फक्त कोंबड्याच नाही तर अंडी उबवणी केंद्र असल्याने सोळा हजारपेक्षा जास्त अंडी ही सुद्धा नष्ट करण्यात आली. याबाबत नागपूर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त मंजुषा पुंडकील यांनी माहिती दिली. दरम्यान पोल्ट्री फार्ममधील इतर पक्षीही बाधित असणार, त्यांच्यासोबत जी काही अंडी होतील ती सुद्धा बाधित पक्ष्यांची असल्यामुळे अहवाल आल्यावर रात्रीच कलिंग आणि अंडी नष्ट करण्याचा निर्णय घेतला गेला.